नमस्कार, YUGDOOT LIVE आपले स्वागत. भुसावळ तालुक्यातील शिंदी येथील अंगणवाडीचा पोषण आहार विकण्याचा प्रयत्न दिनांक अठरा मे रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केला होता. मात्र जागरूक गावकऱ्यांमुळे हा प्रयत्न हाणून पाडण्यात आला होता. या प्रकरणी दिनांक अठरा मे रोजी व एकोणीस मे रोजी पंचनामे करण्यात आले. त्यात अनेक गंभीर त्रुटी आढळून आल्या. या प्रकरणी बालविकास प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी श्रीमती रेखा गायकवाड व जिल्हा परिषद सदस्या सौ पल्लवीताई सावकारे यांनी या ठिकाणी भेट दिली होती. काल दिनांक एकोणीस मे रोजी त्यांच्या व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अंगणवाडी कोट क्रमांक तीनशे चोवीस व तीनशे पंचवीसचे पंचनामे करण्यात आले. त्यात अनेक गंभीर बाबी व त्रुटी आढळून आल्या. त्या अशा आहेत. सहा महिने ते तीन वर्षे वयोगट बावन्न लाभार्थी, रजिस्टरनुसार वाटप शेहेचाळीस लाभार्थी, शिल्लक साठा सहा लाभार्थी, प्रत्यक्ष शिल्लक साठा चोवीस लाभार्थी, शिल्लक साठ्यामध्ये साखर नाही. तीन ते सहा वर्षे वयोगट बावन्न लाभार्थी, रजिस्टरनुसार वाटप चौवेचाळीस लाभार्थी, रजिस्टरनुसार शिल्लक साठा आठ लाभार्थी, प्रत्यक्ष शिल्लक साठा चार लाभार्थी, शिल्लक साठ्यामध्ये साखर नाही. गरोदर स्तनदा माता एकवीस लाभार्थी, प्रत्यक्ष वाटप साठा नऊ लाभार्थी, प्रत्यक्ष शिल्लक साठा बारा लाभार्थी, प्रत्यक्ष शिल्लक साठा वीस चना, वीस मसूर, वीस तिखट पाकिट. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील देवांश रवींद्र लोहार, आदर्श प्रवीण ठाकरे, कुंदन धनराज भील या लाभार्थींना प्रत्यक्ष वाटप झालेले नसून त्यांच्या स्वाक्षरी आहेत, मात्र त्या खोट्या असल्याचे आढळून आले. साखर शिल्लक साठा बेचाळीस लाभार्थींचा शिल्लक नाही. सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील सव्वीस लाभार्थीच्या सह्या खोट्या आहेत. तीन ते सहा वर्ष वयोगटातील चार लाभार्थींच्या खोट्या सह्या आढळून आल्या. वरील बाबी पाहता असे लक्षात येते की रजिस्टरवर खोट्या स्वाक्षरी घेऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासनातर्फे देण्यात आलेला आहार साठा आणि प्रत्यक्षात आढळून आलेला आहार साठा आणि लाभार्थींना न झालेले आहाराचे वाटप हा मोठा गंभीर प्रकार असून ही तफावत निर्माण झाली कशी?
लाभार्थ्यांना आहार दिला नाही तर मग तो गेला कुठे? त्यांच्या बनावट स्वाक्षरी करून स्वतःचा फायदा करून घेण्याचा हा प्रकार गंभीर असून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. या दोन्ही अंगणवाड्यांच्या अंगणवाडी सेविका त्याचप्रमाणे दोन मदतनीस यांना नोटीस बजावण्यात आली असून तीन दिवसात आपले म्हणणे मांडण्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणी वरिष्ठांना अहवाल पाठवण्यात आल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. Sangharatna Sapkale, Yugdoot news live.